हाय आमच्या भावांना बहिणींना. आता आज उठलो झोपेत ना, आता तिकडं चाललोय ना, चाललोय कामाला. मग आपल्या काय करते या स्वयंपाक चाललाय आईचा.
हाय नमस्कार मुला मुलींना. आता ही कामाला जायचं या. आता डबा बनवते डब. ती काय कांदवणी करणार हाय. डाळ कांदा करायचा. तर काय चाललंय आपल्या मुली मुलींच मुला मुलींच? आमची तेव्हा का चाललंय गडबड. आवीची माझी. आता आवी आताशी उठलाय निघालाय आंघोळीला. तर म्हणलं काय एक दोन मिनिटात आपलं मुला मुलींना पाठवावा पुढं एक हिडेव. तर हो का आता डाळ भिजाय घातली मी. हरभऱ्याची डाळ आहे हरभऱ्याची. आता ह्याच कांदावणी करायचं, डाळ कांदा. म्हणजे ह्याला दोन नाव आहेत ती, कांदवणी बी म्हणतात आणि डाळ कांदा बी म्हणतात. तर ह्या आता मस्त पाकी बनवायचा डाळ कांदा. चांगला कांदा तळून घ्यायचा, मीठ टाकायचं, ज्यादा नाही लय काय टाकायचं. मीठ चटणी एवढ्या दोनच वस्तू टाकायच्या, ज्यादा नाही काय टाकायचं. पण लय भारी होतो मस्त. कांदा चांगला लाल भाजायचा,
बघा तर आपल्या आईचं काय चाललंय, डाळ डाळ आणि कांदा.
चांगला लाल कांदा भाजून घ्यायचा मस्त पाकी. कालवणाची पंचायत आहे, काय करायचं कालवण.
डाळ भिजाय घालून चांगली त्यातलं पाणी नितळून काढायचं. चपात्या ही केल्या ते मी. उठायचं लागतंयच लवकर
डब्यासाठी.
डब्यासाठी. त्यात आता डाळ टाकली. आता लय भारी होतो बर का, एकदम मस्त. तुला आवडतो का रावी?
लय आवडतो.
काय काय तुला आवडतं र?
बटाट, डाळ, कांदा,
मी बटाटा मिरचीच करणार होती, पण म्हणलं नको आता वेगळंच बनवावं काहीतरी.
वांग.
मग आलं माझ्या लक्षात, डाळ घातली भिजायला, पीठ मळलं, डाळ भिजाय घातली, चपात्या लाटल्या आणि मग म्हणलं आता डाळ कांदा द्यावा करून आवेला डब्याला. तर ते मुला मुलींना चपात्या दाखव की केलेल्या, तर तिथं टोपलं ठेवलंय. पटापटा पटा स्वयंपाक उरकाय लागतो.
चपात्या आपल्या आईच्या मस्त झाल्या तर मस्त.
आणि ते लांब लांब आम्ही दादाला कामाला जायचं असतं ना, मग आता ते उशिरा डबा झाल्यावर कोण पोचवायचा डबा? ती कुठं कामाला असते आणि कुठं नसते, म्हणून दक्षता घ्यायला लागते लय. ते काम काय सोपं आहे का? गावंड्याच्या हाताखाली काम, पाचशे ठिकाणी नाचायचं, घ्या इटा, आणा दगडी, कालवा माल, अं, द्या माल, द्या इटा, सगळं गावंड्याच्या हाताखाली द्यायला लागतं बिगाऱ्याला. रावी दादा एक काम करतो का, मला पाणी दे बरं. हे करते, टॉप करते. तर आता हा काही चांगली तळून तळून घ्यायची डाळ कांदा बी आणि आता ह्यात चटणी टाकते, म्हणजे डाळ कांद्यात नाही लय साहित्य मी वापरत काय बी, आपलं एवढंच. ती चटणी टाकून बी चांगलं हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे ती चौकड पोचताना चांगलं मस्त लागतं चविष्ट. आता पाणी वाटायचं थोडं. आता ते पाणी सगळं आटवून घ्यायचं, सुक्क करायचं सुक्का. तर तेवढ्या पाण्यात नेमकं शिजतंय सुक्क होतंय. आवे दादा आता करतो आंघोळ, उरक तुझं, मी ही सगळा पसारा आवारते. तर भेटू आता कामावर आल्या फुलड्या इडीमध्ये. तर मुला मुलींनो तुमची आपल्या आईला आणि आवी दादाला असूच असू द्या साथ, सपोर्ट करा.
सपोर्ट करा. बाय बाय समजायला, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये नक्कीच.
बाय बाय. नक्कीच दुपारनं कामावर आल्या मी. आवी दादा येतो पाच वाजता. तर आता आपण बाय बाय बी मध्येच म्हणलो मुला मुलींना. तर आता हे पसारा आवारते मी सगळा. आता तुझं तू उरक आणि माझं मी उराकते आणि आपण आपल्या मार्गाला लागू. आता मग ही सगळा पसारा आवारती, तुझा डबा ही घासून ठेवलाय. आता ही बाकीची राडा आवारती, झाडून झटकून काढती,
समजू लागतं बघायला बाबा बहिणीनं,
तुझं हातरून कांबरून काढती, तसंच पडलंय अजून.
का आम्ही लागतं करायला.
लय पटपट उरकाय लागताव, काय करायचं आता. हे पाणी येऊ का बाहेर टाकून रे भाऊ मी.
बघा आपला आपला आजचा बेत चपाती आणि डाळ कांदा.
एक नंबरचा तब्येत आहे आपल्या आईने केलेला.
पटपट उराकलं कानकान हल्लं तर आपल्या पोटाला भाकरी आहे ना, नाही तर नुसतं बसून जमल का? हे देवा, खाली सांडलं बाय हे करा जावं एक तर होत एक. तर आता मुला मुलींनो आपण भेटू आता पुढल्या व्हिडिओ मध्ये. आता आम्ही आधी बी म्हणलो बाय बाय आणि आता बी बाय बाय म्हणतोय, डबल झालं बाय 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 बाय.
बाबा भावा बहिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.